नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
वडगाव मावळ येथील श्री पोटोबा महाराज मंदिरालगत असलेल्या ऐतिहासिक तळ्यात समर बाळू कराळे (वय ८) (राहणार रेल्वे स्टेशन जवळ वडगाव मावळ) या शाळकरी मुलाचा मृत्यू झाला आहे. ही दुर्घटना सोमवारी (दि.८ एप्रिल) सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. समीर कराळे हा वडगाव मावळ येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत होता. तो गुणी व हुशार विद्यार्थी होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समर रविवारी (दि.७ एप्रिल) रोजी वडगाव येथील रेल्वे स्टेशन जवळील घराच्या अंगणात खेळत असताना बेपत्ता झाला अशी फिर्याद त्याची आजी सुनिता दत्तात्रय सुपेकर यांनी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात दिली. सोमवारी (दि.८ एप्रिल) रोजी सायंकाळच्या सुमारास श्री पोटोबा महाराज मंदिराच्या मागील तळ्यात त्याचा मृतदेह आढळून आला. या तळ्याच्या भोवताली मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे. सुरक्षिततेसाठी संरक्षण भिंतीचे काम तातडीने करणे गरजेचे आहे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
नमस्कार. वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये 7 एप्रिल रोजी एक मुलगा जो वडगाव मावळमध्ये राहत होता पोटोबा मंदिराच्या शेजारी, त्याचं नाव आहे समर बाळू कराळे. हा हरवल्याबद्दल त्याच्या आजीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली होती. त्याप्रमाणे आम्ही त्याचा शोध घेतला. वडगाव बाजारपेठेतील सर्व CCTV footage check केले, परंतु तो त्या ठिकाणी कुठून जाताना दिसून आला नाही. म्हणून आम्ही त्याचा त्याच्या घराशेजारी जे तळं होतं त्या तळ्यामध्ये शोध घेतला, तर त्या तळ्यामध्ये त्याची मयत बॉडी आम्हाला मिळून आलेली होती. तो मुलगा खेळण्यासाठी बाहेर गेला असता त्याचा बॉल पाण्यामध्ये पडल्यामुळे तो 7 तारखेला दुपारी पाण्यामध्ये बॉल शोधण्यासाठी गेला असता तोल जाऊन त्या तळ्याच्या पाण्यामध्ये पडलेला. तर याबाबत नागरिकांना मी असं आवाहन करते की आपण मुलांना एकटं सोडू नये आणि जी 10 वर्षाच्या खालची मुलं आहेत त्यांना एकटं खेळण्यासाठी किंवा उन्हात दुपारी उन्हामध्ये सोडू नका आणि शक्यतो तळ्याकडे वगैरे जात असताना आपल्या मुलांची काळजी घ्या आणि मुलांवरती लक्ष ठेवा. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू असल्यामुळे मुलं खेळण्यासाठी बाहेर जात असतात, तर ते कुणासोबत खेळायला जातात, कुठल्या मित्रांसोबत जातात याबाबत आपण लक्ष ठेवा. असं लक्ष ठेवल्यामुळं आपण होणाऱ्या घटना रोखू शकतो.
हे बघा, मी हात जोडून सांगते, शासनाला आणि नगरपंचायतीला माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. परत ही वेळ कोणावर येऊ नये. परत अशी कट्ट्या बांधून घेण्याची प्रशासनाने दखल घ्यावी.
नमस्ते मॅडम, आमचं आहे ना ते इथं पडीक जागा आहे, म्हणजे खूप धोकादायक आहे. इथं अनेक प्राण गेलेले आहेत. धक्कादायक आहे. ते 2 महिन्यापासून मी मुलाला घेऊन इथं बसत होते भाजीपाला, कारण का पोट आहे, पोटासाठी करावं लागते. पण ह्याचा कोणच विचार करत नाही. ते करावं एवढीच आमची विनंती, बाकी काय नाही.
वडगाव शहरामध्ये अनेक वर्ष झाले या ठिकाणी आठवडे बाजार भरत आहे. आठवडे बाजार अशा ठिकाणी बसतोय की ज्या ठिकाणी पोटोबा मंदिर आहे, पोटोबा मंदिराचं प्रांगण आहे, त्याच ठिकाणी एक ऐतिहासिक तळ देखील आहे. परंतु त्या तळ्याची दुरवस्था अशी झालेली आहे की त्याच्या ज्या संरक्षण भिंत आहेत त्या गेल्या 3-4 वर्ष झाले पडल्या आहेत. व दुर्दैवाने गेल्या 2 दिवसापूर्वी एक लहान मुलगा समर नावाचा त्याचा या ठिकाणी खेळता खेळता तळ्यामध्ये पडून मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूला फक्त वडगाव नगरपंचायत प्रशासन जबाबदार आहे व गेले अनेक वर्ष झालं या ठिकाणी बाजार भरतोय. नगरपंचायत या ठिकाणी व्यापाऱ्यांकडनं टॅक्स गोळा करते, परंतु त्यांना योग्य ती या ठिकाणी सोय नाही आहे. ट्रॉफिकचा प्रॉब्लेम, वाहतुकीचा प्रॉब्लेम, या ठिकाणी 3 वर्ष झाले ही भिंत पडलेली आहे, तरी व्यापारी त्याच्या शेजारी बसतात आहे, तरी प्रशासनाला जाग येत नाहीये. समोरचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर एक शोककळा <clears throat> झालेली आहे. वडगाव शहरातील सर्व व्यापारी वर्ग त्यांना फुलना फुलाची पालखी आज एक आर्थिक मदत करणार आहे. ती आम्ही सर्वजण गोळा करून समोरच्या कुटुंबियांना देणार आहे व वडगाव प्रशासनाने त्वरित या ठिकाणी काम चालू करावं असे त्यांना सर्व व्यापारी वर्गाच्या वतीने मी आव्हान करतो. अन्यथा वडगाव नगरपंचायतचा बाजार हा सर्व व्यापारी वर्ग बंद ठेवेल. समोरची या ठिकाणी दुःखद असं निधन झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली व प्रशासनाने इथं तुटकं मुटकं काम केलेलं आहे, तेही देखील इथं व्यापाऱ्यांचा लॉसच आहे. न सांगता त्यांना पूर्ण हे बंद केलं आहे बांबूच्या साहाय्याने. तर ते प्रशासन या ठिकाणी कधी काम करतील ते त्यांनाच माहिती, परंतु या ठिकाणी आता त्यांनी लवकरात लवकर काम करावं असं मी त्यांना सर्व व्यापारी वर्गांनी च्या वतीने सांगतो.
नमस्कार सर, या ठिकाणी मागे एक दुर्घटना घडलेली आहे, तर या दुर्घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वी समर कराळे हा 8 वर्षाचा चिमुरडा बेपत्ता म्हणून या ठिकाणी वडगावमध्ये सर्वजण शोधाशोध करत होते आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी समरचा त्या ऐतिहासिक अशा तळ्याच्या आतमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी ही वडगावकर जनतेसमोर आली. खरं तर हे वडगावचं ऐतिहासिक तळ आहे, ज्या तळेला शनिवारवाड्यामध्ये गणेश दरबारामध्ये कमळ घेऊन इथली जे काय जायचे दरबारामध्ये ते हे तळ आहे. याला या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांनी हे तळ त्यावेळेस बांधलेलं आहे आणि या तळ्याच्या आतमध्ये समोरचा संरक्षण भिंत नसल्या कारणाने या ठिकाणी दुर्दैवी पडून मृत्यू झालेला आहे. वास्तविकरित्या वडगाव शहरामध्ये करोडोची विकास कामं होत असताना ही विकास कामं होत असताना ऐतिहासिक असणाऱ्या तळाचं संरक्षण किंवा जतन हे खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने झालं पाहिजे होतं ते झाल्या न कारणाने या ठिकाणी आपण समरचा मृत्यू झाल्याचं आपण सर्वजण या ठिकाणी पाहतो. या तळ्यामध्ये दुर्घटना होण्याचे प्रकार यापूर्वी बऱ्याचशा वेळा घडलेले आहेत. मला वाटतं गावची यात्रा असताना याच तळ्यामध्ये गावच्या यात्रेचे जे पाळणे असतात तेच पडून या ठिकाणी घटना घडली होती. त्याच्यामध्येही 2 लहान लहान मुलं त्या पाळण्यातनं पडून या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला होता. आपण पाहू शकतो इथं मोठ्या प्रमाणात तालुक्याचा बाजार भरत असतो आणि या बाजाराच्या निमित्ताने अनेक तालुक्यातील महिला असतील, त्याचप्रमाणे लहान मुलं असतील या बाजारामध्ये येत असतात. आजही पाहू शकतो, आज गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी अनेक महिला या तळ्याच्या भोवतीने बाजार आपला करत असतात. पण इथं कुठलीही सुरक्षेची काळजी ही नगरपंचायत प्रशासन असेल किंवा इथले स्थानिक जे काय राजकीय नेते मंडळी असेल त्यांनी या ठिकाणी घेतलेली नाहीये. भविष्यामध्ये अजून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नये याच्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. अजूनही पाहतोय आपण कुठलीच प्रशासनाने 2 दिवसामध्ये घडलेल्या घटनेच्या संदर्भात दखल घेतलेली नाही. अजूनही कुठल्याच बाजूने संरक्षण जाळ्या असतील, भिंती असतील त्या मला वाटतं उभ्या कराव्यात. येणाऱ्या माता भगिनीची सुरक्षिततेची काळजी या ठिकाणी नगरपंचायत प्रशासनाने घ्यावी अशी माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.